आणि यांची किंमत?
किंमत त्याची
रानात चालतील का? आणि यांची किंमत काय?
यायची
आणि किंमत?
किंमत
नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहेत पाथरी रविवारच्या बैल बाजारामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत बाजारामध्ये बैलांचा भाव काय आहे. पण त्याआधी खालील दिलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या सबस्क्राईब नावाच्या बटनाला दाबा आणि घंटीचं बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. दात किती त्या गोऱ्याचे?
2 4 हे 2 ते 4
याचे किती? याचे हे दोन दाती आणि ते चार दाते.
4 2
आणि यांना काही लागलेलं गिगलेलं काय आहे का?
नाही, काय नाही, बाकीचा बट्टा काहीच नाही द्यायला, फक्त जत्राचा माल आहे, झुपलेला नाही तर
बर ठीक आहे. कामाला कसे आहेत?
कामाला फक्त टांग्याला झुपलेले तर.
टांग्याला रानात चालतील का?
हो चलते ना, कम नाही चालायची.
बर. आणि यांचं वय किती असेल म्हणजे?
वय काय आता त्याचं काय 3 वर्ष 3 3.5 वर्षाच्या हिशोबातले ते 2 दात येतील.
बर. आणि यांची किंमत?
किंमत त्याची सांगायला 85, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल ना? यांचे दात पाहून घ्या.
हे बाई 2 दात,
हे पहा, दोन दात पाहिले याचे. हा, याचे चार दात. आणि हे पाहून सगळा बैल दाखवतो तुम्हाला, पहा कसं आहे. आता ही जोडी, याचे दात किती?
हे आदत आहे, ते 2 दात आहे.
बरं. आणि यायला काही लागलेलं गिगलेलं?
नाही काय नाही, बट्टा काय नाही, नाही नाही
हे कामाला चालतात का? नाही चालत. मग बरं ठीक आहे.
ते झुपलेलं नाही, जत्राचा माल आहे ते.
मग समजा घेतल्यावर किती महिन्यानं चालतील?
चालायला काय ते झुपल्यावर लगेच बी चालते, पण आपण झुपले नाही म्हणून सांगायचं झुपले नाही.
ठीक आहे. आणि यांची किंमत काय?
यायचे 80
80 का? बरं. मारीत गिरीत नाहीत का?
नाही ना, मार्के नाही.
हे पहा, गरीब बैल आहेत, मारीत गिरीत नाहीत. तर आता यांची दात पाहूया आपण आणि तुम्ही पाहून घ्या हे बैल कसे आहेत ते.
हा
हे पहा, हे आदत आहे, दात पाहिले. आता याचे येसनीला कवळं दिसायले. बरं, दोन दाताचं आहे. आणि हे पाहून घ्या.
थांब. कसे आहेत ते? ते पण आहेत का?
हा, ते पण आहे.
चला, ही यांची पण तिसरी जोडी आहे. ही पण यांचीच आहे. हे दात किती?
हे दोन दोन दात आहेत.
बरं ठीक आहे. हे पण दोन दोन दाताचे आहेत.
हे टांग्याला लावलेले आहेत.
टांग्याला म्हणजे रानात कामाला चालत नाही समजा.
हो.
आणि
नाही, रामा चलते ना, हाणले जमण्या चालते, पण आपण नाही हाणले.
बरं ठीक आहे. आणि यांची किंमत काय आहे?
यायची 65.
65. यांना पण काही लागलेलं गिगलेलं ना?
नाही, काय नाही, बट्टा काय नाही लागले.
बरं, समजा कोणाला काही सापडला काही खोडी तर वापस घेता का?
हा, बट्टा निघाला वापस.
बरं ठीक आहे.
काय अडचण.
यांची किती म्हणले किंमत?
65.
65. हे चार दाताचं हे. हे दोन दात. बाई यांना सोडतो का? हां, चालायला हे गोरे चांगले. बरं, हे पण गोरे आहेत का?
हा, ते बी आदत गोर आहे ते.
हे एकटंच आहे वाटतं ऐकायला.
हा, सिंगल आहे ते.
जर तुम्हाला एक गोर घ्यायचा असेल ते पण अवेलेबल आहे यांच्याकडं. किंमत काय याची?
त्याची सांगाल ती द्यायला 25.
25 का?
हा.
मारते का?
नाही.
बरं ठीक आहे. हे गोरे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, चांगल्या भावात आहे 25. जर तुम्ही इथं आले तुमचे सौदा 21 पर्यंत बसून जाईल काय.
1500 कमी होते.
हां, आता हे पण आहेत का?
हो, ते पण.
ही पण एक जोड आहे.
हे 6-6 आहेत.
6-6. आता हे कामाला चलतील आवताला हे.
हे कामाला चालू आहे. सगळे शेती कामाला चालू आहे. हो, सगळ्या काम.
पहिले तुम्ही कशी घेतलेली ते बैल? म्हणजे असे का शेतकऱ्याकडून घेतलेली ते ना बैल हे.
शेतकऱ्याकडून घेतलेले आम्ही.
आणि किंमत
किंमत याची 65.
65 का? आणि दात 6-6 दात आहेत का?
6-6.
यायला बटा गिटा काहीच नसेल कामाला?
काहीच नाही, बट्टा काहीच नाही. बट्टा निघाला तर वापस.
बरं, कामाला पण चालते.
कामाला, शेती कामाला सगळे चालू आहे.
बरं, खायला कसे आहेत? खावड आहेत का? आता ही पण तुमची वाटतं.
हा, ते बडावत.
बरं, या पुढं. आता ही आखरीची जोडी आहे यांच्याकडं. आणि यांचे दात किती जुळेत का?
हे जुळले. हो.
बरं. आणि यांना पण काय बटा गिटा नाही?
नाही, बट्टा काहीच नाही. बट्टा ते नाही, बट्टा निघाला तर माघारीच घेणार.
बर. आणि मारितेत का हे?
नाही, मार्के नाही.
बर. आणि कामाला पण चालते ना?
कामाला, शेती कामाला सगळे चालू आहे.
हे पण शेतकऱ्याकडून घेतलेले का?
हे शेतकरी कोणीच घेतलेले.
बर, हे तुम्ही बैल पाहून घ्या.
आणि जर तुम्ही यांच्याकडून बैल नेले पण आणि तुम्हाला काही सापडलं समजा बटा गिटा, कारण की आमच्या गावात काल एका माणसाने नेले ते, म्हणजे मागच्या हप्त्या इथून, तर काय झालं तर पहा, त्यांच्या कलर मारलेला होता शिंगाला आणि शिंगाच्या मागं ते थोडं फाटलेलं शिंग होतं.
हा, बट्ट्याच्या बोलीत देऊ, गॅरंटीत देऊ. बरं. हा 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 हा, लागलेला असं.
तर ते म्हणले काय नाही, ते नेले. आता या रविवारी डबल आणले ते वापस. जर तसं काय असलं तर हे माघारी पण घेतात.
नाही, बट्टा निघला तर माघारी घेऊ, काय अडचण नाही. हा, माघारी घेऊ.
तुमचं नाव काय?
मदन दादाराव इंगळे.
यांचे दोन खिलार जोडी विकण्यासाठी आलेले आहे. तर यांचे वय काय असं?
3 वर्ष.
यांचं वय 3 वर्षे. दात 4-4 दात का?
4-4.
बरं. मारतेत गिरतेत?
मारायला काहीच नाही मारी.
हे पहा, मी हात लावून पाहतो, मारीत गिरीत नाहीत हे बैल. गरीब आहेत. कामाला कसे आहेत?
कामाला समजे चालू, गॅरंटी समजे.
बर. आणि यांना काही लागलेलं गिगलेलं काही नाही का?
काहीच नाही लागलेलं नाही, काय लावलेलं समजा कामाला चालू आहे.
कितीपर्यंत देता तुम्ही हे बैल?
1-5.
1.5 का? कमी जास्त काही?
होईल ना काहीतरी.
बर. आता यांचे दात दाखवा आणि बैल सोडून एकदा दाखवा. किती दात म्हणले?
4-4.
हे पहा, यांचे 4 दात. हे पहा, याचे पण 4 दात आहेत. नाव काय बैलाचं?
सोन्या राजा.
याचं नाव सोन्या, त्याचं नाव राजा.
राजा गोरानी से प्यार राजा.
<laughs>
ए यार द्या की पहिलं.
आणि हे पाथरीचा बाजार आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमचं नाव काय?
बाबासाहेब चव्हाण.
बाबासाहेब चव्हाण. यांचा नंबर पण देतो, नंबर सांगा.
9763258285.
ह्या नंबरवर तुम्ही फोन लावा, जसे पाहिजे तसे तुम्हाला बैल याच्यावर भेटून जातील.
गॅरंटीड भेटते.